हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली स्टोरी ऐकत राहा. चला तर मग स्टोरीला सुरुवात करूयात. गप्प बस, मी असं काहीही करणार नाही, ती दुसरीकडे नजर वळवतच म्हणाली. बरं ठीक आहे, परत मीच करू का मग? तू मार खाशील आता. चालेल, त्यासाठी तरी थांबूयात मग. तिने हसतच त्याचा हात हातात घेतला आणि त्याला उठवलं. Thank you Mitali, I love you. तिचं उत्तर त्याने प्रेमाने तिच्या कपाळावर ओठ टेकवलं आणि दोघंही घरी जायला निघाले. आता पुढे अद्वैतने तिला तिच्या घराजवळ सोडलं आणि तो घरी आला. आई, जेवायला वाढ, खूप भूक लागली आहे. तो आत येतच ओरडला. त्याचा आवाज ऐकून आजोबा बाहेर आले. साधना नाहीये घरी, आणि तू कुठे गेला होतास? ते जरा बाहेर, असंच आपलं इकडे. जे सुचलं ते बोलून तो बोलून गेला. आपलं इकडे छान नाव आहे जागेचं, मलाही घेऊन चल कधीतरी. तुम्ही पण ना आजोबा, आधी फ्रेश होऊन येतो. शकू, अद्वैतला जेवायला वाढ, आजोबांनी सांगितलं. तो जेवायला येऊन बसला. शकूने ताट वाढून दिलं. आजोबाही तिथेच बसले त्याच्या बाजूला. ते आपल्याकडेच पाहत आहेत हे त्याला कळलं. आजोबा, आईने काय मस्त भाजी केली ना आज. तो उगाचच काहीतरी बोलायचं म्हणून बोलला. अरे गधड्या, भाजी शकूने केलेली आणि नुसती मिळमिळीत झालेली आहे. साधनाच्या हातची चव नाही कुणाला, आणि ही एवढी मिळमिळीत भाजी तुला चविष्ट वाटत आहे? नक्कीच मितालीला भेटून आलंय वाटते, आजोबा त्याच्याकडे पाहत बोलले आणि तसा त्याला ठसका लागला. अरे हळू, सावकाश, ते त्याच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाले. का, काय म्हणालात तुम्ही? तेच जे तू स्वतःहून सांगावं याची वाट पाहतोय मी. तुम्हाला कसं कळलं? हे केस उगाचच पांढरे झाले नाहीयेत. तुझा चेहरा पाहून तुझ्या मनातलं ओळखू शकतो मी. हा एवढासा होतास ना तेव्हापासून पाहतोय तुला, आजोबा अद्वैतला म्हणतात. मानलं आजोबा तुम्हाला. बाहेर गेलेलो आज आम्ही दोघं. मागच्या किती महिन्यांपासून मागे लागलो होतो, पण फायनली आज तयार झाली ती. आत्तापर्यंत सारखी नाही नाही म्हणायची, शेवटी आज दिवस उगवला. आणि वेळ तरी किती दिला तो तासाभराचा मॅडमने. तो हसतच आजोबांना सांगत होता. तर आमच्या कॉलेजमधल्या मुलं मुली दर आठवड्याला डेटवर जातात, पण ही एकदा बाहेर भेटण्यासाठी हो म्हणायला किती वेळ घेतला हिने. अवघडच आहे हिचं. अरे वेड्या, अवघड नाही, वेगळी आहे ती, म्हणूनच भावली ना तुला. नाहीतर दर आठवड्याला डेटवर येणाऱ्या मुलीला हो म्हणाला असतास तू? तिच्यावर प्रेम जडलं असतं तुझं? नक्कीच नाही, क्षणाचाही विलंब न करता तो म्हणाला.
मिताली खूप वेगळी आहे आजोबा. शांत, पेशन्स असलेली, खूप समजूतदार आणि गोष्टी तक्रार न करता निभावून येणारी. आणि माझ्या मनातलं तर असं कळतं ना तिला, शब्दांची गरज नाही पडत. साधी सरळ आहे. कुठलीच लक्झरी म्हणून नाही तिच्या लाईफमध्ये, पण सगळे आनंदाने स्वीकारते. कंप्लेंट नसते कधी. आणि एवढे सगळे असूनही पहिला नंबर सोडत नाही वर्गात. एक वेळ मला कंटाळा येतो, पण तिचे अभ्यासासाठी डेडिकेशन पाहिलं ना, जिद्द कशाला म्हणतात ते कळतं. ना कुठला दिखावा, ना स्वतःच्या हुशारीचा गर्व, अगदी साफ मनाची, निर्मळ, कुठल्याच अवाजवी अपेक्षा नसलेली. तो मितालीचं भरभरून कौतुक करत होता. तिच्या व्यक्तिमत्वाचं, तिच्या चांगुलपणाचं, तिच्या स्वभावाचं. आणि आजोबा सुद्धा मन लावून ऐकत होते. ती किती सुंदर आहे, तिचे डोळे, तिचे केस, असं कुठलंही वर्णन नव्हतं त्याच्या शब्दांमध्ये. या मुलीसोबत आपला अद्वैत आयुष्यभर सुखी राहील हा विचार त्यांच्या मनात घोळत होता. त्याचं तिच्याविषयीचं मत ऐकताना, आजोबा तुम्ही असं का पाहताय माझ्याकडे? हेच पाहतोय की तुझे विचार किती बदललेत तिच्या सहवासामध्ये. तुझ्या तोंडून आधी कुणाबद्दल असं काहीच ऐकलेलं नव्हतं. परिस्थिती माणसाला वयापेक्षा मोठं आणि समजूतदार बनवते अद्वैत. तिच्या बाबतीतही तेच झालेलं कदाचित. अद्वैत, बाह्य सौंदर्य हे काही दिवसांचं आकर्षण असतं, पण मनाची सुंदरता, श्रीमंती ती न तुटणारं नातं निर्माण करते दोन माणसांमध्ये. मला आनंद आहे की तू योग्य दिशेने वाटचाल करतोय. बरं, माझी कधी भेट घालून देणार तिच्याशी? तुम्हाला खरंच भेटायचं आहे तिच्यासोबत? मला वाटलं गंमत करताय तुम्ही. त्याने उत्साहानं विचारलं. ऑफकोर्स, आणि तेही लवकरात लवकर. एक काम कर, तुझ्या आई-बाबांच्या लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवसाला बोलव तिला घरी. ती नाही येणार आजोबा. मला माहीत आहे. माझं निमंत्रण आहे म्हणून सांग, प्रयत्न करतो. त्यापेक्षा माझ्याकडे एक आयडिया आहे. ते माझ्या कॉलेजजवळ जे सिनियर सिटीजन जॉगिंग पार्क आहे तिथे भेट घालून देऊ तुमची तिच्याशी. मस्त आयडिया आहे, मला चालेल. माझ्यासाठी जागा महत्त्वाची नाही, तिला भेटणं महत्त्वाचं आहे. तर आता अद्वैत तिथे बोलतो की मग मी बोलतो तिच्याशी. मिताली घरी आली. मनातला आनंद लपवण्याचा प्रयत्न करत होती, पण चेहरा चमकत होता तिचा. अद्वैतच्या प्रेमाची जादू. अगं हे काय, भाजी नाही आणलीस? आईने विचारलं.
लवकर घरी येण्याच्या नादात ती भाजी आणायची साफ विसरली होती. अगं विसरले मी, जरा वेळाने घेऊन येते, ती आत जातच म्हणाली. थांब जरा, आईने आवाज दिला. मिताली, अशी गोंधळलेली का वाटते? तू काही लपत तर नाही ना माझ्यापासून? तिची आई म्हणजेच वंदना म्हणाल्या. मी काय लपवणार तुझ्यापासून? तिने आईकडे न बघताच उत्तर दिलं. आज खोटं बोललेली ती आणखीनच टोचायला लागलं मनाला. अद्वैतसारखं तिच्याकडे मन मोकळं करायला घरी कोणीच नव्हतं, तर लपवावं लागलं असं काही वागू सुद्धा नकोस मिताली. मगाशी मामींच्या बोलण्याचा थोडाफार का होईना परिणाम झाला होता त्यांच्या मनावर. मिताली बाळा, तुला आपल्या परिस्थितीची जाणीव आहेच. तू शिकावं, आपल्या पायावर उभं राहावं, तेवढ्यासाठी जगते मी. माझ्या वाटेला जे आलं ते तुझ्या वाटेला येऊ नये एवढीच इच्छा आहे माझी. तिची आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. तिच्या आईला तिची खूप काळजी असते. आई, तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? तुला कुणी काही बोलेल असं कधीच होणार नाही मी, ती तिच्या आईला म्हणाली. अद्वैतला विषय सांगावं असं मनात होतं, पण सध्या तरी आईने केला नसतं, स्पेशली तो कोण आहे हे कळल्यावर. त्यामुळे आईला सांगायला वाट बघावी लागणार होती. आजोबा, आई बाबा कुठे गेलेत? अरे ते त्या वसंताकडे गेलेत. कुठला तरी कार्यक्रम होता त्याच्या घरी. तुझ्या बापाला हल्ली फार जवळचा झालाय तो. तसा पहिल्यापासूनच होता, पण आता जरा जास्तच. प्रत्येक नात्यात बिझनेस शोधायची सवय लागलीये त्याला. मी सांगतो तुला, तिथेही हेच सांग काहीतरी करत असेल तो. नशीब माझं, तू तरी साधनावर गेलास. का तुमच्यावर नाही गेलो मी? तो हसतच आजोबांना म्हणाला. माझी तर सावली आहेस तू. इकडे केतकीच्या घरी. वहिनी, तुम्ही महिला मंडळ बसा बोलत, आम्ही जरा वर आहोत. वसंतराव केतकीचे वडील साधनाला म्हणाले. भाऊजी, फक्त तुमच्या बिझनेसच्या गप्पा थोड्या आवरत्या घ्या, कारण त्या झाल्या की मग तुमच्या मित्राला वेळेचं भान राहतं, नाहीतर. साधना म्हणाल्या. काय एवढं महत्त्वाचं बोलायचं होतं? माधव माधव आपण जी कंपनी काढायचं म्हणतो ना, मला वाटते त्यासाठी आपल्याला बँकेचं लोन घ्यायची गरज पडणार नाही. वसंतराव म्हणाले. का असं का म्हणतोयस तू?
एवढे सारे पैसे उभे कसे करणार आपण बँकेतून लोन नाही घेतलं तर? नव्या बिझनेससाठी एकरकमी एवढे सगळे पैसे जमा करणं शक्य नव्हतं. म्हणूनच त्या दोघांनी बँकेचा लोन लोनचा पर्याय निवडला होता. मी शोधलेला एक फायनान्सर, तो करेल मदत. फक्त त्याला सत्तर टक्के शेअर हवेत. वसंता, सत्तर टक्के म्हणजे खूप जास्त झालेत. कंपनीचा मालक होईल तो. आणि असे कुणाकडून पैसे घ्यायचे म्हणजे? शिवाय तुला माहीतच आहे, या नव्या प्रोजेक्टसाठी मी असली नसली सगळी इन्व्हेस्टमेंट लावतो आहे, तेही अप्पांच्या विरोधात जाऊन. उद्या जर काही झालं आणि तो माणूस फिरला तर खूप मोठं नुकसान होईल माझं. आणि तुला तरी पटतंय का हे? अरे माधव, माणूस कोणी परका नाही, माझा मित्रच आहे, विश्वासातला. आणि दुसरं म्हणजे ही कंपनी उभी राहायची देर. मी सांगतो तुला, सहा महिन्यात प्रॉफिट सुरू होईल. तू करत असलेली सगळी इन्व्हेस्टमेंट हा म्हणता व्याजासकट परत मिळेल तुला. म्हणून बँकेचे लोन काढून त्याचे हप्ते कशाला भरत बसायचं? पण हा कोण आहे तुझा मित्र? याआधी तर कधी ऐकलं नाही त्याच्याविषयी. आहे रे कॉलेजमधला. मागच्या महिन्यात बेंगळुरूला गेलो होतो तेव्हा अचानक भेट झाली. गप्पांमधून हा विषय निघाला. त्यावेळी कळलं की खूपच पैसे आहेत त्याच्याकडे. फक्त ते कुठे इन्व्हेस्ट करायचं त्याच्यासाठी रेडीमेड प्रोजेक्ट नव्हता. मी आपला शब्द टाकला आणि तोही तयार झाला. त्याची गॅरंटी मी घेतो. तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? आणि तसंही तीस टक्के शेअर आपल्याकडेच असतील. तुझ्यावरचा विश्वासाचा प्रश्नच नाही वसंता, पण खूप खूप मोठी रिस्क आहे यात. उद्या जर तो बॅकआउट झाला तर काय होईल कळतंय ना तुला? अजिबात असं होणार नाही. एकदा भेट तू त्याला आणि मग ठरव. मग तर झालं. चालेल, मी एकदा अप्पांशीही बोलतो. चालेल? बरं, तुझ्या समाधानासाठी आत्ताच फोन लावतो त्याला आणि उद्याचीच मीटिंग फिक्स करतो. वसंतरावांनी त्याच्या मित्राला फोन लावून उद्याची भेट नक्की केली. तू म्हणतोयस तसं झालं तर खरंच मदत होईल आपल्याला. अरे मित्र असतातच एकमेकांच्या मदतीसाठी. अद्वैत काय म्हणतोय, मजेत? त्याचं ग्रॅज्युएशन झालं की त्याला मास्टरसाठी दोन वर्ष बाहेर पाठवणार मी. त्यानंतर तोही जॉईन करेल बिझनेस. मी सुद्धा केतकीला तेच सांगितलं. दोघंही एकमेकांसोबत छान दिसत दिसतात नाही? माझ्या मनातलंच बोललास तू. तुलाही पटत असेल तर एकदा अद्वैतच्या कानावर घालून ठेव. केतकीच्या मनात तर तो आधीच आहे. तू त्याचं टेन्शन नको घेऊस, तो माझ्या शब्दाबाहेर नाही. आता पहिले आपण या प्रोजेक्टवर फोकस करूयात. माझं ड्रीम प्रोजेक्ट आहे हे. माझं नाही, आपलं. वसंतरावांच्या बोलण्यावर दोघंही हसले.
अहो, झाल्या का तुमच्या गप्पा? निघूया निघूयात का? हो चल. बरं वसंता, निघतो आम्ही. ओके, उद्या तुझ्या ऑफिसमध्ये भेटूयात. साधना आणि माधव देशमुख निरोप घेऊन तिथून घरी आले. <clears throat> घरी आल्यावर माधव पहिले आप्पांकडे गेले. आधी त्यांच्याशी बोलणं महत्त्वाचं होतं. त्यांना कन्व्हिन्स करणं महत्त्वाचं होतं. कंपनीचे डिरेक्टर अजूनही तेच होते. अर्थात सगळं होतं माधवचंच आणि पर्यायाने अद्वैतचं पण. हातातले निर्णय घेण्याचे अधिकार त्यांनी अजूनही सोडले नव्हते. आपल्या मुलाचा स्वभाव ते ओळखून होते. बिझनेस वाढवण्याची त्याची भूक, त्यात त्याने काही चुकीचा निर्णय घेऊ नये एवढीच भूमिका त्यामागची. त्यामुळे किमान अद्वैत जोवर सगळं आपल्या हाती घेऊन सांभाळायला लागत नाही तोवर तरी ते सगळ्या बिझनेस डिसिजनमध्ये इन्व्हॉल्व राहणार होते. <clears throat> आप्पा, जरा बोलायचं होतं तुमच्यासोबत. हा बोल. कुठल्या नव्या प्रोजेक्ट डिस्कशन करायचं आहे? ते म्हणाले. <clears throat> तसं त्यांनी आपणकडे पाहिलं. असं का बघतो आहेस? तू बापाच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी तरी नक्कीच नाही आलेला. त्यामुळे ज्या कामासाठी आलेला आहे ते सांग पहिले. माधवरावांनी सांगायला सुरुवात केली. आप्पा, आज वसंतसोबत बोलणं झालं माझं. आपण सुरू करत असलेल्या मध्य कंपनीबद्दल त्याचा एक मित्र आहे. सत्तर टक्के फायनान्स करायला तयार आहे तो. त्यामुळे बँकेचं लोन नको घेऊ यात, असे म्हणाला वसंता. मला हे पटत आहे त्याचं बोलणं. त्यावर अप्पांनी माधवकडे पाहिलं. त्याने म्हटलं आणि तू ऐकलं नाही? तसंच नाही, पण चुकीचं काय बोलतोय ना तो. बँकेचे हप्ते पडणार नाही. शिवाय तो मित्र त्याचा चांगला जवळचा आहे. बक्कळ पैसे आहेत त्याच्याकडे. फक्त एखाद्या चांगल्या प्रोजेक्टमध्ये गुंतवायची वाट बघत होता. अरे पण सत्तर टक्के फायनान्स असं कोणी कसं करू शकतं? खूप मोठी रक्कम आहे ती. आधीच मी नको म्हणत असताना सगळी जमापुंजी लावली आहेस तू या प्रोजेक्टमध्ये. काही प्रॉब्लेम झाला तर सगळं संपेल. मला अजूनही वाटतं तू विचार करावा. आणि एवढी घाई कशाची आहे माधव? आपल्या परीने आपल्याला जमेल तसं वाढव सगळं. घाई आहे आप्पा. योग्य वेळी योग्य निर्णय नाही घेतला तर सगळंच मागे पडतं.
आणि मला मागे नाही पडायचं आहे आता. माधव यांच्या बिझनेसप्रती गगनचुंबी महत्त्वाकांक्षा अप्पांना कधीकधी काळजीतच पाडायच्या. माधव, तुझी महत्त्वाकांक्षा कळते मला. माणसाने महत्त्वाकांक्षी असू नये असं म्हणणं नाही माझं, पण पावलं ही जपून उचलावी. झेपेल तेवढाच भार डोक्यावर घ्यावा. दुसऱ्याचं टेकू घेऊ इमारत उभी करायला गेलो आणि ऐनवेळी समोरच्याने आधार काढून घेतला तर सगळंच ढासळतं. मग साधनाच्या भावाचं उदाहरण आहे आपल्या डोळ्यासमोर. अप्पा माधव यांना आपल्या परीने समजावून सांगायचा प्रयत्न करत होते. अप्पा, मी अजितसारखा मूर्ख नाही. त्याने डोळे बंद करून समोरच्यावर विश्वास ठेवला. तू सुद्धा तेच करतो आहे. कोण कुठला तो वसंताचा मित्र एवढी रक्कम उभी करतो आहे, काहीतरी स्वार्थ असेल ना त्याचा त्यामागे. तुम्ही असाच विचार का करता आप्पा? बरं, एक वेळ तो अनोळखी आहे, पण वसंता तो तर ओळखतो ना त्याला. शिवाय पंधरा टक्के हिस्सा त्याचाही आहे, मग त्याला का दगा देईल तो? एकदा का ही कंपनी सुरू झाली की मग मागे वळून पाहायची वेळच येणार नाही आपल्यावर. समीर समोरचे तीन वर्ष आणि देसाई इंडस्ट्रीज अशा आणखी चार कंपन्या उभ्या करेल आणि यातूनच अद्वैतची सॉफ्टवेअर कंपनी काढायचा विचार करत आहे मी. तुझे विचार चांगले आहेत, पण कुठलाही निर्णय घेताना नीट सर्व बाजूने चाचपून घे. नंतर पश्चातापाची वेळ यायला नको. मी ही कंपनी सुरू केली त्यावेळी फक्त पंधरा लोक होते माझ्या हाताखाली आणि आता शेकडो कुटुंब आहेत या कंपनीवर अवलंबून. हजारो माणसांचं पोट आहे या कंपनीवर. त्यांच्या घरातली चूल विझायला नको ती आपली जबाबदारी आहे, हे लक्षात असू देत. अप्पा माधव यांना समजावत म्हणाले. हो आप्पा, मी लक्षात ठेवेल. मी उद्या भेटतो आहे त्यांना, त्यानंतर सांगतो तुम्हाला. ठीक आहे. माधव रूम बाहेर जायला वळले, पण पावलं तिथेच थबकली. आणखीन एक सांगायचं होतं. काय ते? ॲक्च्युली वसंता म्हणत होता की अद्वैत आणि केतकी ती दोघं. एक मिनिट माधव, तुझ्या या बिझनेसमध्ये अद्वैतला ओढू नकोस. आणि हा नवीन प्रोजेक्ट वगैरे जर अद्वैत आणि केतकी यांच्या नात्याची पायाभरणी असेल तर आत्ताच थांबव सगळं. अद्वैत त्याचा निर्णय स्वतः घेईल. एक बाप म्हणून तुला त्याच्या भविष्याची चिंता आहे तोवर सगळं ठीक आहे, पण म्हणून तू आयुष्यात समोर जायची एक पायरी म्हणून त्याचा उपयोग करू नकोस. मी नाही होऊ देणार, अप्पांनी निर्वाणीचं सांगितलं. त्यानंतर आता तो बोलतो, अहो आप्पा, पण प्रॉब्लेम काय आहे? ती मुलगी चांगली आहे, ओळखीची आहे, शिकलेली आहे आणि मुख्य म्हणजे आपल्याला मॅच होणारी आहे. हे सगळं तुझ्या बाजूने बोलतो आहेस तू, स्वतःचा स्वार्थी विचार करून. पण अद्वैत, त्याच्या मनाचा विचार केलास तू? हे बघ, साधनाची निवड मी केली होती, पण तरीही शेवटचा निर्णय तुझ्यावर सोडला होता. आजही ते सूत्र बदललेलं नाहीये. आपल्या जोडीदाराची निवड अद्वैत स्वतः करेन आणि यावर मला चर्चा नकोय, आजोबा म्हणतात. सध्या अप्पांशी बोलण्यात काहीच पॉईंट नव्हता. त्यांना पटवून देता आलं नसतंच आणि आणखीन जास्त समजवायचा प्रयत्न केला असता तर त्यांनी नवीन प्रोजेक्ट होल्डवर टाकला टाकायला सांगितला असता. म्हणून माधव यांनी समोरचं बोलणं टाळलं, कारण सध्या तरी त्यांना फक्त आणि फक्त त्यांच्या नव्या प्रोजेक्टचा फायनान्सर महत्त्वाचा होता आणि त्याच्यापर्यंत पोहोचता येण्याचा मार्ग म्हणजे त्यांचा मित्र वसंता. तुम्ही बोलतात भाऊजींची केतकी आणि अद्वैतबद्दल. केतकीच्या आईने तिच्या वडिलांना म्हणजेच वसंतरावांना विचारलं. काय म्हणाले ते? तो काहीही म्हणू देत, होणार केतकीच्या मनासारखं, आज नाही तर उद्या. तू काळजी करू नकोस. त्यांच्या घरची सून ही केतकीच होणार, ते आपल्या बायकोला म्हणालेत. कॉलेजमध्ये आल्यावर अद्वैत पहिले मिताली मितालीकडे गेला. आजोबांना तुला भेटायचं आहे. काय म्हणालास? हेच की आजोबांना तुला भेटायचं आहे. आता केतकी हे ऐकून आश्चर्यचकित होते. पण मी कशी त्यांना भेटायला येऊ? ते तू माझ्यावर सोड. संध्याकाळी ते घराजवळच सिनियर सिटीजन जॉगिंग पार्क आहे ना,
तिथे ये तू. घरी जाऊन भेटली तर जास्त आनंद होईल मला. नको, घरी नको. बरं ठीक आहे, मग जॉगिंग पार्क चालेल ना? हो, तिथे ठीक आहे. मिताली त्याला बोलते. काय गं, मला भेटायला किती नाही म्हणत होतीस आणि आजोबांना भेटायला लगेच तयार झाली? अद्वैत तिला प्रश्न विचारतो. हो तर, आजोबा तुझ्यापेक्षा खूप जास्त स्पेशल आहेत. वा रे वा, त्यांना तर भेटली पण नाही तू आणि अजून प्रत्यक्ष. प्रत्यक्ष नाही भेटले, पण तू जे वर्णन केलं ना त्यातूनच माझी ओळख झाली त्यांच्याशी, मिताली अद्वैतला म्हणाली. तेही असंच म्हणतात तुझ्याबद्दल. चल मग संध्याकाळी भेटूयात आपण. मितालीचीही खरंच मनापासून इच्छा होती त्याच्या आजोबांना भेटायची. आईला खरं सांगू शकत नव्हती, पण अद्वैतच्या आजोबांना तरी किमान खरे माहिती आहे. थोडं तरी समाधान होतं. काय म्हणत होता गं तो? मिताली विचारात हरवलेली असताना कावेरी तिच्या बाजूला येऊन उभी राहिली. तेही कळलं नाही तिला.
लक्ष कुठं होतं तुझं? काय म्हणाला तो? त्याच्या आजोबांना भेटायचं आहे मला, तेच सांगत होता तो. आज संध्याकाळी. त्यानंतर? आता गुड. हळूहळू याची इमेज सुधारते आहे माझ्या नजरेत. मला वाटलं नव्हतं बोलतो तेवढा करेल हा, पण आजोबांना सांगितलं म्हणजे बंदे में दम है. कावेरी तिला म्हणाली. कावेरी, खरंच तसाच आहे तो. तुला का नाही विश्वास अजून? कावेरीचा अजूनही विशेष असं मत बदललं नव्हतं अद्वैतबद्दल. कावेरीला अजूनही वाटायचं की तो तसाच आहे. माझा विश्वास संपादन करायला त्याला अजून दहा सरप्राईज टेस्ट आणि किमान सहा फायनल एक्झाम द्याव्या लागतील. कावेरी खांद्याची बॅग टेबलवर ठेवत म्हणाली. मग तर ते तू तुझ्या सगळ्या एक्झाम आणि मला विश्वास आहे की अद्वैत त्या सगळ्यांमध्ये पास होईल. मिताली दूर उभ्या असलेल्या अद्वैतकडे पाहत म्हणाली. अद्वैत वरून डायरेक्ट अदू? हा बदल कधी झाला? कावेरीने भुवया उंचावतच विचारलं. कावेरी ऐक ना, मी काल त्याला भेटायला गेलेली. तर काय? कावेरी ओरडलीच मोठ्याने. अगं हळू बोल ना. कावेरीला ती बोलू लागते. मला न सांगता तू कशी काय भेटायला गेलीस त्याला? तुला सांगणारच होते, पण तू दोन दिवस गावी गेली होतीस. कालच आली, मग सांगायला वेळ कुठे मिळाला? फक्त अर्धा तास भेटते. अद्वैतच्या प्रेमात तू जरा जास्तच धावसी झालेली आहे असं नाही वाटत तुला? सॉरी ग, पण तो एवढी विनवणी करत होता, माझ्याच्याने मन नाही मोडलं गेलं त्याचं. मला पण खूप छान वाटलं. मिताली काहीशी लाजतच म्हणाली. आहा, काय ते लाजणं मॅडम या वर्गात आता टेकडीवरून. आणखीन एक, मी ना आईला सांगितलं की तुला भेटायला तुझ्या घरी गेले होते. तू खोटं बोललीस काकूशी? हो, पण काय तू यार, काय करू, दुसरं कारण नव्हतं माझ्याकडे. मला पण खूप वाईट वाटतं वाटत होतं आईशी खोटं बोलायला. अदू तर मला म्हणाला सुद्धा की खरं सांगून ये हो. जसं तू खरं सांगितल्यावर काकू तुला दारापर्यंत सोडायला आल्या असत्या. हो ना, मी पण हेच म्हणाले त्याला. पण आता फायनल एक्झाम होईपर्यंत मी कुठेही त्याला बाहेर भेटायला येणार नाही म्हणून खडसावलेलं आहे. मिताली, तुला पूर्ण विश्वास आहे ना की अद्वैत तुझी कायम साथ देईल? हो, पूर्ण विश्वास आहे मला त्याच्यावर. जग जरी हलले ना आणि आणखीन कोणी जरी माझ्या बाजूने नसेल तरी तो कायम असेल माझ्यासोबत. माझी पूर्ण खात्री आहे.
ती अद्वैतकडे पाहत विश्वासाने म्हणाली आणि नेमकं त्याचवेळी त्यानेही तिच्याकडे पाहिलं. I just hope तुझा हा विश्वास कधीही तुटू नये. कावेरी सुस्कारा सोडतच म्हणाली. काय मग, कशी झाली कालची डेट? झाडाभोवती फिरत गाणं म्हटलं की नाही तुम्ही दोघांनी? अथर्व अद्वैतला चिडवत होता. गाणं पण म्हटलं, डान्स पण केला. काय सांगतोस? गप रे, किती फालतू प्रश्न विचारतोयस. बरं मग काय केलं ते तरी सांग. तुला वाटतंय तसं काहीच नाही आणि तू तसं काही करायचा विचारही करू नकोस. माझ्या मैत्रिणीला अनकम्फर्टेबल वाटेल असं काही वागलात ना तर बघ, मग गाठ माझ्याशी आहे. अथर्व अद्वैतला धमकावतच म्हणाला. अबे तू माझा मित्र आहे का तिचा? आहे दोघांचाही, पण मितालीचा जास्त. कळलं? दिसतच आहे ते. तिला चुकीचं वाटेल असं काही करणार नाही मी. मला तर फक्त निवांत वेळ घालवायचा होता तिच्यासोबत. घाबरत घाबरतच आलेली ती. मी समजल्यावर जरा शांत झाली, पण तिच्यासोबतचं ते काही मिनिटं, तेवढा वेळ गोल्डन मोमेंट होते अथर्व माझ्या लाईफमध्ये. अद्वैत कालचे मितालीसोबत घालवलेले क्षण आठवत म्हणाला. अन्या, तू ना प्रेमात फार आपटला आहेस, अगदी ठार. कुठे गेला तो प्रत्येक फुलावर बसणारा माझा भोवरा? कमाल आहे, सॉलिड बदललास तू. पण अगदी उत्तम बदलला आहेस. अगदी बरोबर ओळखलंस तू. मितालीच्या प्रेमात फार वेडा झालेलो आहे मी. पण एक गोष्ट लक्षात ठेव अद्वैत, तिच्या विश्वासाला तडा जाईल असं कधीच काही करू नको. ती कशी आहे हे माहीत आहे ना तुला? फक्त आणि फक्त तुझ्यावरच्या विश्वासावरती हे धाडस करत आहे. ज्या क्षणी तिचा हा विश्वास तुटेल तीही तुटून जाईल. जग संपेल तिच्यासाठी. अथर्व त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला. डोंट वरी मित्रा, असा दिवस कधीच उगवणार नाही. तिच्या चेहऱ्यावरचे हसू मावळणार नाही ही माझी जबाबदारी. आणि मी तर तिला संध्याकाळी आजोबांना भेटायला घेऊन जाणार आहे. आणि बघ ना, मला भेटायला केवढे भाव खाल्ले तिने. आणि आजोबांना भेटायचं म्हटलं तर लगेचच तयार झाली. हो म्हणाली ना ती? मग घेऊन जा तिला. मितालीला नक्की आवडेल आजोबांना. मिताली नक्की आवडेल आजोबांना. ते तर होणारच आहे. आधीच आवडली आहे ती त्यांना न भेटताच. इथे एवढे गोडवे गातात तिचे. ती आहेच तशी. तू नशीबवान आहेस म्हणून तुला भेटली. अथर्व दूर उभ्या असलेल्या मैत्रिणीकडे पाहत अद्वैतला म्हणाला. आजचा भाग इथेच संपतो. धन्यवाद.